दिगंबरा दिगंबराच्या अखंड गजर व श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात नृसिंहवाडीतील कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर दत्तदर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच बस स्थानकापासून मुख्य दत्त मंदिर मार्गावर भाविकांनी गर्दी केली आहे. कृष्णा नदीत स्थान स्नान करून भाविक दत्तदर्शन घेताना दिसून येत आहेत. दत्त देवस्थानच्या वतीनं मंदिराच्या उत्तर बाजूस तीन ठिकाणी दर्शन रांगेचं नियोजन केल्यानं भाविकांना दत्तप्रभूंचं दर्शन सुलभ झालंय. दत्तजयंतीनिमित्त मंदिरात गेली सात दिवस अनेक धार्मिक कार्यक्रम होत आहेत. आज मंदिरात पहाटे काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत अनेक भक्तांनी श्रींना पंचामृत अभिषेक होणार आहे. तर सायंकाळी पाच वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा होणार असल्याची माहिती दत्त देवस्थानचे अनंत पुजारी यांनी आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता नृसिंहवाडी इथं दिली. श्री दत्त जन्मकाळ सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, गोवा आदी अनेक राज्यातून लाखो भाविक येत असतात. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. दत्तदेव संस्थानचे विश्वस्त, ग्रामपंचायतीचे सदस्य, शासकीय अधिकारी, वझीर रेस्क्यू फोर्सचे जवान एस के पाटील व दत्त महाविद्यालय कुरुंदवाड व श्री दत्त विद्यामंदिर हायस्कूलचे विद्यार्थी, स्वयंसेवकांनी तसेच दत्तदेव संस्थान व ग्रामपंचायतीचे कर्मचारी व स्वयंसेवकांनी अधिक परिश्रम घेऊन उत्सवाचं नेटकं नियोजन केलं आहे. तरी भाविकांनी शांततेत दत्तप्रभूंचं दर्शन घ्यावं असं आवाहन श्री नृसिंह सरस्वती देवस्थान कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज श्री क्षेत्र नृसिंहवाडी कृष्णावेणी पंचगंगा संगम तीरावर दत्तप्रभूंच्या बारा वर्षाच्या तपश्चर्येने पुनीत पावन झालेल्या या श्री दत्त क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे आज आम्ही दत्त दत्तदेव संस्थान नृसिंहवाडी पुजारी मंडळींच्या मार्फत स्वागत करीत आहोत. सर्व दत्त भक्तांना सायंकाळी ठीक पाच वाजता श्रींचा जन्मकाळ होणार आहे, तरी सर्व दत्तभक्तांनी त्याचा लाभ घ्यावा आणि ह्या दत्तनगरीमध्ये येणाऱ्या सर्व दत्त भाविकांचे सहर्ष स्वागत करत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.